मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
जाधव संकुल ग्रुपच्या कामगारांची दिवाळी गोड. दिवाळी सण दिव्यांच्या ज्योतींचा, उत्साहाचा आणि नवचैतन्याचा सण आहे. लखलखत्या दिव्यांनी चैतन्य निर्माण करणारा हा दीपावली सण होय. दीपावलीच्या सणानिमित्ताने बांधकाम व्यवसायातील अग्रगण्य नाव असलेल्या जाधव संकुल ग्रुपच्या वतीने कामगारांना दीपावली भेट देण्यात आली. जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव, श्री निलेश जाधव, श्री गौरव जाधव, रोहित जाधव यांच्या वतीने जाधव संकुल ग्रुपमध्ये काम करणारे ठेकेदार, बांधकाम व्यावसायिक, कारागीर यांना दीपावली निमित्ताने भेटवस्तू देण्यात आल्या. जाधव संकुल ग्रुपमध्ये वर्षानुवर्षे कामगार, ठेकेदार काम करतात. त्यांची दीपावली उत्साहात आणि आनंदात साजरी होण्यासाठी श्री मधुकर शेठ जाधव, श्री नंदू शेठ जाधव यांनी पुढाकार घेतला आणि जाधव संकुल ग्रुपच्या जाधव पार्कच्या पटांगणावर फटाक्यांची आतषबाजी करीत या कामगारांना दीपावली बोनस देण्यात आला. कोणतेही काम करणारा मजूर हा जाधव संकुल ग्रुपच्या उंच उंच इमारती बांधण्यासाठी आपले योगदान देतो. वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे जाधव संकुल ग्रुपचे काम करतो. अशा मजुरांना दीपावली निमित्ताने आपलेपण मिळावे या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येत असल्याचे जाधव संकुल ग्रुपच्या संचालकांनी सांगितले. बांधकाम व्यवसायातील विश्वासपात्र आणि विश्वसनीय नाव म्हणून जाधव संकुल नावारूपाला आले आहे. या ग्रुपचे विशेष म्हणजे नागरिकांचे स्वतःचे आणि हक्काचे घर होण्यासाठी जाधव संकुल ही स्कीम राबविण्यात आली होती. या स्कीमच्या माध्यमातून सातपूर परिसरातील असंख्य नागरिकांचे स्वतःचे घर होण्याचे स्वप्न साकार झाले आहे. हे स्वप्न पूर्ण होण्यामध्ये बांधकाम मजुरांचे योगदान आहे. त्यामुळेच दीपावली निमित्ताने सर्व कामगारांची दिवाळी गोड जावी यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी नगरसेवक श्री मधुकर शेठ जाधव, माजी सातपूर प्रभाग सभापती श्री नंदुशेठ जाधव आणि जाधव संकुल ग्रुपचे संचालक निलेश जाधव, गौरव जाधव, रोहित जाधव यांच्या वतीने कामगारांना दीपावली भेट देण्यात आली.
दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. गेल्या बत्तीस वर्षापासून आमची जी परंपरा आहे ती आज बी आम्ही जागृत ठेवलेली आहे. ती म्हणजे कामगारांना एक दरवर्षी आम्ही दिवाळीनिमित्त बोनस म्हणजेच भेट देत असतो. तो आज या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता. तो आपल्या सगळ्या कामगारांच्या साक्षीने कामगारांना बोनस देऊन, मग त्यामध्ये मिठाई असेल, कपडे असेल आणि ठेकेदारांना कुठंतरी भेटवस्ती म्हणून आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम केलेला आहे. आणि असाच कार्यक्रम आमची भावी पिढीसुद्धा करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. दिवाळीच्या परत एकदा आमच्या सर्व कामगारांना आणि सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाईल अशी सदिच्छा. धन्यवाद.
संकुल ग्रुपचे कर्मचारी हे आमच्या कुटुंबातले सदस्य असे समजून त्यांच्या सुखादुखात आम्ही सहभागी राहतो. तसंच सालाबादप्रमाणे दिवाळीला आज फराळ वाटप, कपडे, बोनस हे देण्यात आले आणि त्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.